मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. या उत्सवापूर्वीचे सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक ग्रंथ आहे. या सप्ताहातील सात दिवसांमध्ये दररोज आठ अध्यायांचे पठण केले जाते. गुरुचरित्र पारायण सुरू करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून गुरुचरणांचे स्मरण करावे. स्वच्छ, शांत आणि पवित्र जागा निवडून पूर्वेला तोंड करून बसावे. स्वच्छ आसनावर दत्तगुरूं.